नांदणी मठातील श्रद्धास्थान महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीला वनतारामध्ये स्थलांतरित केल्याच्या निषेधार्थ पट्टणकोडोली येथे सर्वधर्मीय नागरिकांच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आलाय. श्री विठ्ठल बिरदेव मंदिरापासून जुना ST stand, बाजारपेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, नवीन ST stand मार्गे प्रमुख मार्गावरून हा मोर्चा शांततेत पार पडला. या मूक मोर्चामध्ये लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिकांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ सहभागी झाले होते.
धनगर समाजाचा, केस्टीतील लिंगायत समाजाचा आणि शेडबाळे येथील जैन समाजाचे हे हत्तीसुद्धा त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. सर्वांना जर लोकभावना जर आदर व्यक्त करायचा, धर्मसंस्कार जर आमचे टिकायचे असतील, कोण श्रीमंत होण्याबद्दल काही मत नाही. ज्यांनी जगातला सर्वोत्कृष्ट मोठा विवाह सोहळा म्हणून जो विजोड मुलग्याचा त्यांच्या सोहळा केला, त्यांचा सोहळा त्यांच्यासाठी 9-10 हजार लोक राज्य देशातले मोठे लोक आणली, त्यांनी आणली, त्यांच्यासाठी केलं, त्यांचं कार्य मोठं केलं असलं तर सर्वसामान्य नागरिकांचा विचार हा इंग्रजांच्या सरकार दाबला गेला चालला आहे आणि हा इंग्रजांची नीती फोडा जोडा व याप्रमाणे जे आमच्या परिसरातल्या सर्व प्रकारच्या ज्या लोकांच्या धार्मिक भावना आहेत डोकावायचं.